श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 29 मार्च 2025 नंतर शनी महाराज जेव्हा कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस मकर राशीच्या व्यक्तींची अतिशय चांगली परिस्थिती येणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींचे असे कोणते 11 कामे होणार आहेत पण येणाऱ्या 15 दिवसात, ती कामे आता आपण बघणार आहोत. मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगली परिस्थिती निर्माण झाली आहे. मकर राशीची साडेसाती पण संपलेली आहे. त्यामुळे येणारा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे आणि त्यांची खूप महत्त्वाची कामे येणाऱ्या काळात होणार आहे. तर ती कुठली कामे होणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शनी महाराज एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणार आहेत. म्हणजेच काय की शनी महाराजांनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर 29 तारखेनंतर मकर राशीची साडेसाती ही संपलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी मकर राशीच्या व्यक्तींना अतिशय आनंदाचे दिवस, चांगले दिवस येणार आहेत. कारण की मकर राशीच्या व्यक्तींनी जो 7.5 वर्षाचा अतिशय दुःखात कष्टात जो काळ काढलेला होता तो काळ त्यांचा आता दूर होणार आहे आणि त्यांची प्रगतीचे मार्ग आता खुले होणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींचा अतिशय कष्टाचा काळ आता संपलेला आहे आणि त्यांच्याकडे आनंदाचे दिवस चालू होणार आहे. त्यांच्या कुटुंबात, त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी अतिशय चांगलं वातावरण निर्माण होणार आहे. अशाच मकर राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 15 दिवसात मकर राशीची कोणती 11 कामे होणार आहेत ती 11 कामे आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यातलं पहिलं काम मित्रांनो बघा की येणारा काळ मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. मकर राशीची साडेसाती देखील संपलेली आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी जे कष्ट केले त्या कष्टाला आता फळ येणार आहे आणि त्या फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि कुठली 11 कामे तुमची होणार आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. त्यातलं पहिलं काम म्हणजे मित्रांनो बघा की तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. अचानक धनलाभ याचा अर्थ काय की तुम्ही जे कष्ट केले आहेत, जे तुम्ही धैर्य दाखवले आहे त्या मेहनतीचे फळ तुम्हाला येणाऱ्या काळात मिळू शकते. तुम्ही एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केले असेल किंवा शेअर मार्केटमध्ये पैसा लावलेला असेल त्या पैशात तुम्हाला रूपांतर हे धनलाभात होणार आहे. म्हणजे तिथून तुम्हाला धनलाभ प्राप्त होणार आहे. त्यानंतरचं दुसरं काम म्हणजे ज्यांना नोकरी नसेल, जे आपले बेरोजगार युवक युवती असतील त्यांना नोकरीची संधी येणाऱ्या काळात प्राप्त होणार आहे. ज्यांना नोकरीची आवश्यकता होती त्यांना नोकरी येणाऱ्या काळात मिळणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला नोकरीची उपलब्धता होणार आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी हवे असेल ज्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळण्याची येणाऱ्या काळात संधी मिळणार आहे. म्हणजेच काय की नोकरी मिळण्याचा आनंद तुम्हाला येणाऱ्या काळात होणार आहे. त्यानंतरचं तिसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे कोर्ट कचेऱ्यात जर तुमचं काम चालू असेल तर त्या कोर्ट कचेऱ्याच्या कामातून तुम्हाला सुटका मिळणार आहे. म्हणजेच काय की कोर्ट कचेऱ्यात जर तुम्ही जाणं येणं चालू असेल, तो एखाद्या केसमध्ये तुम्ही अडकला असेल तर त्यातून तुम्हाला मुक्तता येणाऱ्या काळात मिळणार आहे. त्यानंतरचं चौथं महत्त्वाचं काम म्हणजे मित्रांनो बघा की ज्या व्यक्तींची लग्न होत नव्हती त्या व्यक्तींची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकते. म्हणजेच काय की ज्यांना लग्नात अडथळे निर्माण होत होते, त्यांची लग्न जमत नव्हती, अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या काळात जमू शकतात आणि तुम्हाला चांगले स्थळ येऊ शकते, चांगल्या ठिकाणी तुमचे लग्न होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो त्यानंतरचं काम महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. ज्यांना शिक्षणात काही अडचणीत होत्या, नवीन ठिकाणी शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायची होती पण त्यांना ॲडमिशन मिळत नव्हती, अशा विद्यार्थ्यांचे शिक्षणातील अडचण ही दूर होणार आहे आणि त्यांना उच्च शिक्षणासाठी जाण्याचा मार्ग देखील मोकळा होणार आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं काम मकर राशीच्या व्यक्तींचं होणार आहे ते म्हणजे ज्यांना परदेशात नोकरीसाठी जायचं होतं, शिक्षणासाठी जायचं होतं, परंतु त्यांची काम होत नव्हती, अशा व्यक्तींची कामे होणार आहे आणि त्यांना परदेशात शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जाण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही परदेशात नोकरीसाठी शिक्षणासाठी जाऊ शकता. त्यानंतर बघा मग की मित्रांनो की तुमचा समाजात प्रतिष्ठा वाढणार आहे, समाजात तुमचा मान वाढणार आहे. जर तुम्हाला समाजात प्रतिष्ठा मिळत नव्हती, समाजात मान सन्मान मिळत नव्हता, येणाऱ्या काळात तुमची प्रतिष्ठा आणि मान सन्मान समाजात वाढणार आहे. समाजात तुमच्या कामाचे कौतुक होणार आहे, समाजातील लोक तुमच्या कामाचे कौतुक करणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की आर्थिक लाभ तुमचं वाढणार आहे, उत्पन्नाचे साधन तुमचे वाढणार आहे. येणाऱ्या काळात मकर राशीच्या व्यक्तीचे उत्पन्नाचे साधन आहे तेच तुमचे साधन वाढणार आहे. चारही बाजूने उत्पन्नाचे साधन तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला उत्पन्न हे मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की तुम्हाला जर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. व्यवसायात नवीन प्रगती होऊ शकते, व्यवसायात वृद्धी होऊ शकते. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या व्यवसायात तुमची प्रगतीही होणार आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं काम म्हणजे मित्रांनो बघा की ज्यांना शिक्षणात काय अडचणी येत होत्या त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत. कुटुंबात त्यांच्या काय अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होणार आहेत. तुम्हाला कुटुंबातील भावा बहिणींचं सहकार्य मिळणार आहे. कुटुंबातील व्यक्तींबरोबर जर तुमचं पटत नसेल तर ते तुमचं पटणं सुरू होणार आहे. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो एकच लक्षात ठेवा की येणारा काळ गेल्या काळात तुम्ही फार कष्ट केले आहे, फार मेहनत केली आहे, त्या मेहनतीचं कष्टाचं रूपांतर तुम्हाला अतिशय चांगलं फळ मिळणार आहे. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर जी तुमची राहिलेली कामे होती, जी कामे तुमची होत नव्हती, जे स्वप्न तुमचे अपूर्ण राहिले ते स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.